मित्रांनो, आज मी तुम्हाला बौद्ध धर्मात वंदनेचे महत्त्व याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. जगात जे जे धर्म आज अस्तित्वात आहे त्या धर्माच्या पवित्र स्थळी त्या त्या धर्मातील देवी देवता त्यांच्या मूर्ती प्रतिमा ठेवलेल्या असतात आणि त्या देवी देवतासमोर भक्त बसून देवाची आरती, प्रार्थना, आराधना करतात. आपल्या सुखाची अपेक्षा देवाकडून ते मनात धरतात आणि दुःखमुक्तीची आशा अपेक्षा व्यक्त करतात. देव तारणारा, सुख देणारा, मनोकामना पूर्ण करणारा देवच असतो असे ते मानतात, कारण त्यांच्या धर्मग्रंथात तशी शिकवण आहे. बौद्ध धर्मातील पवित्र स्थळी म्हणजे बुद्धविहारात देव किंवा देवी शक्तीची भावना नसल्यामुळे बौद्ध धर्मात आरती, प्रार्थना, आराधना, उपास तापास, नवस नसतात. बौद्ध धर्मात आहे ती वंदना म्हणजे निर्मळ जीवन जगण्याचा संकल्प, निर्धार किंवा प्रतिज्ञा. म्हणजे वंदनेत कसल्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, कर्मकांड नाही, डोळसपणाने केलेली ती मानसपूजा आहे. मन शुद्ध करण्यासाठी ही मानसपूजा असते. भगवान बुद्धांनी आपल्या धम्मात मनाला फार महत्त्व दिले. धम्म मनाच्या मांगल्यावर आधारलेला आहे. बुद्धविहारात गेल्यावर माणसाला शुद्धता प्राप्त होते, परिवर्तन होते. भगवान बुद्ध म्हणतात, सचित्त परियोदपनम एतन बुद्धान शासनम. याचा अर्थ स्वतःचे चित्त किंवा मन शुद्ध करणे हेच बुद्ध धम्माचे सार आहे, तीच उपासना आहे. म्हणून बौद्ध धम्मात मूर्तिपूजा स्थानी असली तरी ती मूर्तिपूजा ठरत नाही. मूर्तिस्थान गौण आहे. धम्मात आचरणाला महत्त्व आहे. बुद्ध, धम्म आणि संघ या तीन रत्नाला अनुसरणे हा या पूजेचा मुख्य हेतू आहे. तो हेतू साध्य होण्यासाठी प्रतिज्ञाबद्ध होणे ही भावना या पूजेत आहे. हे समजून घेतले तर मूर्तिपूजेबद्दल जो गैरसमज आहे तो दूर होईल, कारण या पूजेत कोणतेही मागणे नसते किंवा देव-देव भावना नसते, हे लक्षात ठेवले पाहिजे. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.